ठाण्यातील प्रभाग क्रमांक सात मध्ये भाजपाचे ओवळा माजीवडा सहसंयोजक अक्षय सुभाष तिवरामकर यांनी स्तुत्य उपक्रम राबवलाय. भीमनगरमधील महाकालीनगर परिसरातील इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप अक्षय तिवरामकर यांच्या वतीने करण्यात आल्या. याआधीही तिवरामकर यांनी भाजपाच्या माध्यमातून चिरागनगर, वर्तकनगर, भीमनगर, सुभाषनगर, समतानगर, हरदासनगर परिसरातील सुमारे अठराशेहून अधिक विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप केलं होतं. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वाटचालीत आपलंही लहानसं सहकार्य असावं या उद्देशाने वह्यांचं वाटप करण्यात आलं असल्याचं अक्षय तिवरामकर यांनी सांगितलंय. याप्रसंगी वर्तकनगर मंडळ सचिव सचिन पेडणेकर, शेखर येमला, विनायक तिवरामकर, तेजस कदम, शुभम देवगरकर, सर्वेश चौरसिया यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. केलेल्या सहकार्याबद्दल सर्व विद्यार्थी व पालकांनी अक्षय तिवरामकर यांचे आभार मानत कौतुक केले.